ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही एक विद्यार्थी संघटना आहे जी प्रामुख्यानं विद्यार्थी क्षेत्रामध्ये काम करते. आपण पाहतोय की देशातील सर्वात महत्त्वाचा उत्सव आज आपण ज्याला म्हणतो सुरू आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मतदान केलं पाहिजे. आज देशभरामध्ये सगळीकडं मतदान जनजागृतीचे कार्यक्रम अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही करतोय. प्रामुख्यानं जे पश्चिम महाराष्ट्रातल्या आत्ताच्या फेजमध्ये जे मतदान होणार आहे तर त्याच्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा प्रत्येक कार्यकर्ता गावामध्ये जाऊन, तालुक्यामध्ये जाऊन मतदान जनजागृती करतोय की शंभर टक्के मतदान हे प्रत्येक विद्यार्थ्यांना केलं पाहिजे. सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी डिक्लेअर केल्याप्रमाणे जवळपास पन्नास हजाराच्या आसपास हे नवीन मतदार आहेत. तर ह्या नवीन मतदान प्रथम जे मतदान करणार आहेत तर असे जे तरुण आहेत तर त्या तरुणांना मतदान जनजागृतीसाठी प्रोत्साहित करणं. आपण जर पाहिलं असेल की मागील दोन टप्प्यामध्ये पंचावन्न साठ टक्क्यापर्यंत मतदान झालेलं आहे, तर लोकशाहीसाठी हे उचित नाही आहे. लोकशाही जर अधिक बळकट करायची असेल आणि खऱ्या अर्थानं जर एक चांगला कुणी जो उमेदवार असेल त्याला निवडून द्यायचा असेल तर प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे, तरच तो एक योग्य व्यक्ती हा त्या ठिकाणी निवडून येईल आणि योग्य व्यक्ती हा त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर आपलं जे काही म्हणणं आहे, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं जे काही मागणं आहे तर ते योग्यरित्या राबवू शकतात. त्याच्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून प्रत्येक जवळपास ह्या सातारा जिल्ह्यामध्ये जे सात तालुके येतात तर त्या साही तालुक्यांमध्ये विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाऊन नागरिकांना त्या ठिकाणच्या वस्ती भागामध्ये जाऊन, मग ते महाबळेश्वरमध्ये असेल, ते वाईमध्ये असेल, ते फलटणमध्ये असेल, त्याचसोबत कराडमध्ये असेल, त्याचसोबत इकडचा जो सातारा शहराचा जो भाग आहे, अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही शंभर टक्के मतदान हे नागरिकांनी करावं अशा पद्धतीचं आवाहन करतोय. हे आव्हान प्रबोधन मंच, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक फोरम आहे जो प्रबोधन मंच ह्या नावाने ओळखला जातो, की जनजागृतीचे जे काही कार्यक्रम असतात तर ते प्रबोधन मंचाच्या माध्यमातून राबवले जात असतात. त्याच्यामुळं संघ परिवार म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी आता उतरलेलो आहोत. मागील एक महिनाभरापासून, साधारण एक महिनाभरापासून आम्ही या प्रबोधन मंचाच्या माध्यमातून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल आणि संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सर्व संस्था संघटना असतील तर ते मतदान जनजागृतीचं आवाहन करतोय. नागरिकांना आमचं आव्हान आहे की तुम्ही कोणता उमेदवार असावा, तुमचं मतदान कोणाला करायचं हा तुमचा पूर्णपणे अधिकार आहे, त्याच्यामुळं तो अधिकार तुम्ही राबवावा. पण हे सर्व करत असताना शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. जर शंभर टक्के मतदान केलं तरच लोकशाही बळकट होईल आणि शंभर टक्के मतदानाच्या माध्यमातूनच आपला जो काही या देशाचं संविधान आहे ते वाचवलं जाऊ शकतं असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे या माध्यमातून गेले देशभरामध्ये साधारण महिनाभर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही प्रत्येक महाविद्यालयामध्ये जातोय, प्रत्येक वाड्या वस्त्यांवरती जातोय, खेड्यापाड्यांमध्ये जातोय आणि हे आव्हान करतोय. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जो सातारा जिल्ह्याचा विचार करता मी गेले तीन दिवसापासून सातारा जिल्ह्याच्या प्रवासामध्ये, ज्याच्यामध्ये आम्ही वाई असेल, त्याच्यासोबतच महाबळेश्वर असेल, त्याच्यासोबतच पाटण असेल, त्याच्यासोबतच सातारा शहर असेल, जावळी आणि खंडाळा हा परिसर असेल, अशा सर्व ठिकाणी आम्ही प्रवास देखील केलेला आहे. आमचे स्थानिकचे कार्यकर्ते ते देखील प्रवास करतात. त्याच्यामुळे मी सुरुवातीला जे सांगितलं की जवळपास पन्नास हजार तरुण नव्यानं मतदान हा यावर्षी कर करणार आहेत, तर त्या मतदानाला आम्ही आवाहन करतोय की तू लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान कर, त्याचसोबत तू निव जे काही नवीन धोरण येऊ घालणार आहेत देशामध्ये त्या संदर्भात तू मतदान कर, महिला सक्षमीकरणासाठी, युवकांच्या सक्षमीकरणासाठी हे मतदान त्यानं केलं पाहिजे असं आवाहन आम्ही प्रत्येक ठिकाणी आमचे कार्यकर्ते करतायत. त्यामुळे ह्या सर्व आव्हानाला आपण देखील प्रतिसाद द्याल असा मला पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळं माझं जे म्हणणं होतं ते मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेलं आहे. तुम्हाला नाही आहे मुळात, हे तुम्ही जरा थोडंसं क्लिअर करावं असं मला वाटतं, कारण सांगतोय की मतदान का करावं ह्याच्या कारणं जी आहेत तर ते लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करावं याचं आव्हान आम्ही करू शकतो.
याचे उत्तर दिलं तर चुकीचं.
आता प्रत्येक नागरिकानं करावं इथपर्यंत आम्ही त्याच्या घरामध्ये जातोय, त्यांना मतदान करावं असं आवाहन करतोय, सरकारी यंत्रणा करतोय. शेवटी व्यक्तिगत प्रश्न आहे की करायचं की नाही, त्याला आपण बळजबरी नाही करू शकत. पण हे धोकादायक आहे याची चिंता आम्ही व्यक्त करतोय आणि त्याची त्याच्या पद्धतीनं त्यांनी बाहेर पडावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही त्याची पण चिंता व्यक्त करतो ना की पन्नास पंचावन्न, म्हणजे माझ्या बोलण्यामध्ये मी सुरुवातीला सांगितलं की पन्नास ते चोपन्न साठ टक्के मतदान होणं हे लोकशाहीसाठी धोकादायक आहे, ह्याची टक्केवारी वाढली पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करणं म्हणून आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य बजावण्यासाठी आम्ही तालुक्या तालुक्यांमध्ये गावागावांमध्ये जाऊन प्रयत्न करतोय. आता याचा रोष आहे का नाही आहे का, विरोधी पक्षाचे मतदार बाहेर पडले नाहीत का, मग सत्ताधाऱ्यांवरती त्याचा काही रोष आहे का, हे त्या त्या पार्टीने चिंतन करण्याचा विषय, पण लोकशाही बळकट राहावी याचं चिंतन आम्ही नक्की करतो.
नोटाला करून
आपल्याला त्यांनी समोर दिलेलं आहे की मतदान प्रत्येकाने नागरिकाने केलं पाहिजे. हे जर तुम्ही केलं नाही तर अयोग्य उमेदवार हा निवडून दिला जाईल. आणि लोकशाही बळकट करायची असेल, योग्य उमेदवार निवडून द्यायचा असेल तर निवडणूक आयोगाची जी काही स्वायत्तता आहे ती जर राखून ठेवायची असेल तर प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार हा बाबासाहेबांनी प्रत्येकाला दिलेला आहे आणि तो अधिकार जर तुम्ही बजावला नाही तर योग्य उमेदवार हा निवडून येणार नाही.
नोटाला मतदान करत नसेल तर नोटाला मतदान करा का?
नाही नाही ते आव्हान आम्ही करत नाही आहोत. नोटाला मतदान करा हे आव्हान
तुम्ही बॅनर तुमचा जो आहे, बॅनर जो लावलेला आहे, तुम्ही आव्हान करण्यामागचा हेतू काय आहे? किंवा ठीक आहे, फक्त तुम्ही मतदान करा, बॅनर कशासाठी?
नाही नाही मतदान नाही. बॅनर कशासाठी? तरुणांनी मतदान केलं पाहिजे, लोकशाही बळकट करण्यासाठी केलं, महिला सक्षमीकरणासाठी केलं पाहिजे, त्याच्यासोबतच औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी केलं पाहिजे, त्याच्या दहशतवाद, माओवाद, नक्षलवाद या मुक्तीसाठी मतदान केलं पाहिजे, शैक्षणिक विकासासाठी केलं पाहिजे, शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे. प्रत्येकाला जे वाटतं की योग्य उमेदवार निवडून यावा, या सगळ्या गोष्टीचा जो विचार करेल त्याला मतदान केलं पाहिजे, असं आमचं मत आहे.
नाही, तुमच्या सांगण्याने ठीक आहे, तुमचा चांगला उपक्रम आहे, पण ज्या वेळेला ज्या ऐका ऐक दोन मिनिट ऐका, ज्या वेळेला पाच वर्ष हे निवडून येतात
हा उपक्रम हे बरोबर आहे, आमचा हा एक उपक्रम आहे.
पाहिजे तुमच्याकडून की समजा तुम्ही.
जनतेचा हेच राग आहे ना, ते ते तर तुम्ही तेव्हा सांगा.
विरोधकांना होईल ही एक पॉलिटिकल हे आहे, म्हणजे तो एक भाग आहे की त्याच्यात आम्ही पडत नाही. फायदा कोणाला व्हावा हा आमचा मुद्दाच नाही, मतदानाला जावं नागरिकांनी हा आमचा मुद्दा आहे. तेव्हा आम्ही आमच्या मुद्द्यापासून भरकटत नाही आहोत.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद.